श्री स्वामी समर्थाय नामस्मरण. दररोज सकाळी आणि रात्री एकशे आठ वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करा. फायदा, शरीराभोवती आध्यात्मिक कवच तयार होते. सप्त आंबट वस्तू आणि मिठाने दृष्ट काढणे. एक वाटीत मीठ, लसूण, कांदा, मोहरी, उडीद, कोरडी मिरची आणि लिंबू घेऊन सात वेळा डोक्याभोवती फिरवून ती वस्तू जाळा. दिवस मंगळवार, शनिवार किंवा अमावस्या. फायदा, दृष्टी करणी आणि नकारात्मकता ऊर्जा दूर होते. स्वामी समर्थाची पादुका घरात ठेवणे. घराच्या मंदिरात किंवा मुख्य दरवाजाजवळ स्वामी समर्थांच्या पादुका ठेवा. रोज सकाळी तुपाचा दिवा लावा आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत उदी कपाळावर लावा. फायदा, घरात कोणतीही वाईट शक्ती येणार नाही. स्वामीच्या मंत्राचा विशेष जप. ओम श्री हेम श्री स्वामी समर्थाय नमः. दररोज एकवीस वेळा या मंत्राचा जप करा. नोकरी, व्यापार किंवा घरात आलेली अडचण, करणी, भीती यापासून संरक्षण होते. स्वामी समर्थ अनुभव कथांचे वाचन. श्री स्वामी समर्थ अनुभव किंवा अक्कलकोट स्वामी समर्थ व्रत कथा वाचा किंवा ऐका. फायदा, मनोबल वाढते, मन शांत राहते, कोणतीही वाईट शक्ती प्रभाव टाकू शकत नाही. उदीचा उपयोग. स्वामी समर्थाच्या मंदिरातून मिळालेली उदी दररोज कपाळावर लावा आणि थोडीशी खा. फायदे, शरीर, मन आणि घरावर होणारी नकारात्मक शक्ती टळते. विशेष टीप, जर सतत भीती, अशांतता, विचित्र अनुभव, झोपेत दडपण वाटत असेल तर हे उपाय न चुकता एकवीस दिवस नियमितपणे करा. मीठ आणि उदीचा उपयोग. एक वाटी पाणी घ्या, त्यात चिमूटभर मीठ व थोडी उदी टाका. त्या पाण्याने घराचे कोपरे पुसा किंवा उडवा. दिवस दर मंगळवार, शनिवार. फायदा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि दृष्ट दूर होते. दारावर श्री स्वामी समर्थ लिहा. घराच्या मुख्य दरवाजावर कुमकुमाने किंवा हळदीने श्री स्वामी समर्थ लिहा. हे लिहून त्यावर रोज फूल आणि दीप अर्पण करा. फायदा, घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. स्वामी समर्थ अष्टक रोज पठण करा. हे अष्टक वाचण्याने नकारात्मक शक्ती आणि भीती दूर होते. पठण वेळ सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी. उदाहरण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा लावा. स्वामींच्या फोटो समोर रोज गाईच्या तुपाचा दिवा लावा. शक्य असेल तर एक लवंग आणि कपूर त्यात टाका. फायदा, घरात देवतेचा वास राहतो, वाईट गोष्टी दूर राहतात.
स्वामींचे एकशे आठ नावाचे पाठ. ओम श्री स्वामी समर्थ, ओम अक्कलकोट स्वामी, ओम श्री दिगंबरा. दर गुरुवारी किंवा अमावस्येला एकशे आठ नावाचा जप करा. फायदा मानसिक आणि आध्यात्मिक बळ वाढते. कोणतीही शक्ती लागू शकत नाही. स्वामींच्या फोटोसमोर लिंबू मिरची लटकवा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ दर शनिवारी मंगळवारी लिंबू मिरची लटकावा. जुने लिंबू मिरची एखाद्या झाडाखाली टाका. फायदा दृष्ट तांत्रिक शक्ती करणीपासून संरक्षण मिळते. स्वामी समर्थ मंदिरात नारळ अर्पण करा. शक्य असेल तर एखाद्या गुरुवारी स्वामी समर्थ मंदिरात नारळ अर्पण करून मनातील नकारात्मक भावना त्यात सोडा. नारळ फोडून ते अर्पण करा. फायदा वाईट युक्ती किंवा कोणी केलेल्या शक्तीचा परिणाम होत नाही. फक्त हे एक मंत्र दररोज म्हणा, कोणतीही करणी लागू शकणार नाही. स्वामींच्या उदीचा असा चमत्कारिक उपयोग अमावस्येला करा. हाच उपाय आणि नकारात्मकता नाशी नाहीशी होईल. श्री स्वामी समर्थ.